बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मोक्षदाता, भाग चौदावा. कैलास राना शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मजकोन तारी. शिवानी फुलं आणली होती आणि त्या फुलांचा शिवशंकराला हार करताना नित्याप्रमाणे तो शिवस्तुती करीत होता. आपल्या गावातल्या आपल्या स्मशानात आल्यावर तो प्रसन्न होता. हार गुंफता गुंफता त्याने शिवशंकराकडे पाहिलं. संगमरवरी त्या प्रतिमेत शिवशंकराचे नेत्र अतिशय सुंदर होते. तसंच सुंदर होतं अधरावरचं प्रसन्न हास्य. हे शिवशंकरा, तू आत्मा आहेस, पार्वती ही बुद्धी आहे, पंचप्राण हे तुझ्याबरोबर फिरणारे मित्र आहेत. अनेक प्रकारच्या विषयांची जुळणी ही तुमची पूजा असून झोप समाधी स्थिती आहे. पायाने फिरणे ही प्रदक्षिणा आणि वाचा ही सर्व स्तोत्र आहेत. म्हणून मी जे जे काम करत आहे ती तुमचीच उपासना आहे. हे शिवशंकरा, तू सिद्धिदाता मोक्षदाता आहेस. नवीन संकल्पना, नवीन संशोधन तू विश्वकल्याणासाठी करतोस. मलाही एखाद्या कार्याची दिशा दाखव ना. माझ्या जीवनाला अर्थ मिळू दे, माझ्याही हातून सत्कर्म घडू दे, मला निरंतर तुझं कार्य स्मरू दे. शिवशंकरा, विवाह करून तू संन्यस्त वृत्तीने जगलास, असं करता येईल मला? खरोखरीच मी संभ्रमित आहे. वयाची पंचवीस वर्षे उलटून गेलीत, अद्यापही मला कोणताच मार्ग गवसला नाही. विचार करताना सहज त्याचं लक्ष घड्याळाकडे गेलं. बराच दिवस वर आला होता. आजकाल रोजच काही ना काही कारणाने सकाळी सकाळी जागच येत नव्हती. कमलाचं छोटं बाळ रात्री उठून रडायचं. दिवसभर कष्ट करून झोपलेली कमला त्याला सांभाळताना अनिवार्य झोपेमुळे त्याला घेऊनच कंडायची. बाळ रडायचं, पण तिची झोप आवरताना तिला कमालीचा त्रास व्हायचा. बाळाचं रडणं ऐकून शिवा पटकन उठून तिच्याजवळ यायचा. दे बाळाला, तू झोप. दादा, दिवसभर तू कष्ट करतोस आणि रात्री पुन्हा. कमला, महिनाही झाला नाही तोच तू नाही नाही म्हणत असताना कामाला लागलीस. आम्हाला डबे देतेस, चहापाणी करतेस, दिवसभर बाळाला बघतेस. अरे प्रत्येकच आई आपल्या मुलासाठी करते, मी काही वेगळं करत नाही.
मोठं झाल्यावर मुलांनी आईचे कष्ट, आईची माया जाणायला हवी. नशिबात काय लिहिलेलं आहे कुणास ठाऊक. वाटलं होतं मुलगी होईल, आपल्या सुखदुःखाला धावत येईल, माया करील, पण मुलगा झाला. पण बाळ किती सुंदर आहे, अगदी तुझ्यासारखा. कधी बाळाचं जागवणं, कधी अचानक जाग येणं, कधी एखादं स्वप्न आणि मग त्याचा विचार, कधी मनात घोळत असलेला विचार. एरवी स्वस्थ झोपणारा शिवा आजकाल अस्वस्थ झाला होता. कशाने ते त्याचं त्यालाच कळत नव्हतं. त्याने तयार केलेली पुष्पमाला तबकात ठेवली. प्रथम शिवशंकराची संगमरवराची हिमगौर प्रतिमा पाण्याने धुवून काढली. मग चितेच्या भस्माचे पट्टे मस्तकावर आणि दंडावर काढले. मस्तकावर केशर टिळा लावला आणि गळ्यात पुष्पमाला घालून तो समोर उभा राहिला. मनोभावे शिवशंकराला नमस्कार करत म्हणाला, आजचा दिवस मला माझ्या नवीन कल्पनेकडे नेऊ दे. तो खोलीत आला. हातात पुस्तक घेतलं. श्रीकृष्णाचं चरित्र होतं. कधीच त्याने लायब्ररीतून ते आणलं होतं. श्रीकृष्णाच्या जीवनाचं अंतरंग उलगडून दाखवणारं ते पुस्तक वाचताना तो स्वतःलाही विसरला. शिवा, शिवा, दयाराम त्याला हाक मारत होता. अरे शिवा, साडे दहा होत आले, अद्याप कुणीच आलं नाही. शिवाने घड्याळ पाहिलं. साडे दहा झाले होते. शिवा, नाश्ता करून घे. आज कमलाने तुझ्या आवडीचे मेथीचे पराठे दिले आहेत. पण आज कुणाचा फोन नाही की कुणाचं येणं नाही. अरे बाबा, केवळ साडेदहाच झालेत, दिवस पडलाय बाकी. तुला ना कुणी स्मशानात आलं की बरं वाटतं, असंच ना? आणि रोज मृत्यू यायलाच हवेत का? तुझं म्हणणं खरं आहे. कुणी आलं की घर कसं भरल्यासारखं वाटतं, तसं मला इथेही कुणी आलं की स्मशानाला जाग वाटते, चहल पहल वाटते. आणि तुझा हाही प्रश्न बरोबरच आहे. रोज कुणी ना कुणी मरायलाच हवं का? अरे शिवा, सारं जगत जिवंत राहिलं तर लोक एकमेकांना कंटाळतील. मरण खरंच खूप चांगलं आहे. शांता आणि मी जगतच राहिलो असतो तर कधीतरी एकमेकांचा रागच आला असता, तिरस्कारही वाटला असता. मरण आहे म्हणूनच जग सुंदर आहे. देवसुद्धा पृथ्वीवर जन्म घेतात आणि मरणाचाही अनुभव घेतात, पुन्हा जन्म घेण्यासाठी. श्रीरामाचा जन्म झाला, त्यांनी शरयू नदीत स्वतःला संपवलं. श्रीकृष्णाने जन्म घेतला, त्याची शिकाऱ्याने नकळत हत्या केली. काही कारणासाठी जन्म घेतलेल्या देवाने मृत्यू स्वीकारला ना.
दयाराम बोलत होता ते असत्य नव्हतं. अनुभूतीने आलेले शब्द होते ते. शिवा मन लावून ऐकत होता. बाबा, तुला एवढं बोलताना कधीतरीच पाहतो मी. अरे माझा कुठे काही तुझ्यासारखा अभ्यास आहे. बरं, एक विचारतो, मी जरा सकाराम बरोबर कमलाच्या बाळाला दाखवायचंय म्हणून सरकारी दवाखान्यात जाऊ का? जाऊ का काय विचारतोस? जाऊन ये. सर्दी खूप झाली आहे बाळाला. शिवा, अरे बाळाचं नाव ठेवायला हवं ना. आपण तर विसरलोच होतो. ती कमला कशी म्हणणार? तिला प्रत्येक क्षणी सारं उपकारच वाटत असतात. बाळाचं नाव काय ठेवलं हे हेमांगीनी फोनवर विचारलं म्हणून माझ्या डोक्यात आलं. खरंच करायला हवं बारसं. असं कर बाबा, तू जाऊन ये तिला घेऊन दवाखान्यात, मग रात्री आपण बारशाचा विचार करू. शिवा म्हणाला. तसा दयाराम निघाला आणि खोलीच्या दाराशी घुटमळला. काही राहिलं का? तसं कधीच बोलायचं होतं, ते राहूनच गेलं होतं. असं काय बोलायचं होतं? कमला म्हणत होती, म्हणजे माझे मित्र म्हणतात, म्हणजे मी पण म्हणतो. अरे पण काय बाबा? अरे तुझ्या लग्नाबद्दल ना तुला कोणी मित्र विचारणार आहे ना कोणी नातेवाईक. मग सांग ना काय करायचं ठरवलं आहेस आता सध्या? काय त्याचं? मग केव्हा रे, केव्हा सांगशील? सांगेन सांगेन, पण तू अगोदर जाऊन तरी ये. दयारामच्या प्रश्नाला नेहमीप्रमाणे उत्तर मिळणार हे त्याला माहीतच होतं. कमला घरात येऊन पाच महिने झाले होते. त्यानंतर विषय जरा थांबल्यासारखा झाला होता, पण नंतर काल परवाच कमलाने विषय काढला होता. बाबा, दादाचं लग्न झालं तर बरंच होईल ना? नव्या जागेतही त्याच वेळी जाता येईल. एखादी मुलगी नाही लक्षात? मुली काय मिळतीलच. दिसायला सुंदर, शिकलेला आहे, स्मशानात काम करतो म्हटल्यावर समाज बी चकतो, पण मिळेलच ना एखादी. बाबा, समाज सुधारलाय, पूर्वीसारखं राहिलं नाही आता. ते खरं असलं तरी वर वर बदलल्यासारखा वाटलेला समाज मुळातून बदलायला खूप वर्ष जावी लागतात. पण कुणीतरी हे पाऊल उचलतच ना. मला खूपदा वाटतं हेमांगीबद्दल, पण तिच्या मनात काय आहे हे कळल्याशिवाय पुढे कसं जाता येईल? बाबा, हे तर रस्त्यावर चालणाऱ्या माणसाने आकाशालाच हात लावायचा प्रयत्न करण्यासारखं आहे.
ते तर शक्यच नाही, पण दादाला छानशी मुलगी मिळेल. मी प्रयत्न करीन. ह्या काही महिन्यात माझ्याही ओळखी झाल्या आहेत, मीही विचारत राहीन. तेही खरंच म्हणा. विचार करतच दयाराम स्मशानात आला होता. आणि इकडे जास्त काम नसेल तर दवाखान्यात कमलाला न्यायचंही काम होतं. तसं ती म्हणाली होती, बाबा सखाराम काका जाणार आहेत, मी जाईन त्यांच्याबरोबर, तुम्ही नका येऊ, करेन मी थोडं थोडं. तरीही एक तास माझी वाट पहा, असं दयाराम तिला सांगून गेला होता. घरी परत जातानाही त्याच्या मनात हेमांगीचे विचार होते. काशीहून तिला फोन केला तेव्हा ती दवाखान्यात होती. गावाला परतल्यावर एकदा फोन केला तेव्हा तिच्या वडिलांनी उचलला. दयारामला काय बोलावं कळे ना. कोण बोलतंय असा प्रश्न आल्यावर दयाराम म्हटल्यावर त्यांना काय आठवणार? काम काय आहे म्हटल्यावर काय सांगायचं हे प्रश्न मनात आल्यावर त्याने तो फोन लगेच बंद केला. दयारामला स्वतःलाच तिच्याविषयी उत्सुकता होती. शिवा, त्या हेमांगीच्या अभ्यासाचं काय झालं? ती आजारी होती हे तुला माहीत आहे ना? अरे पण ती बरी झाली की. तुला काहीच गरज वाटत नाही विचारायची? बाबा, ती एक चांगली मुलगी आहे. ती आपल्याशीच नाही तर सर्वांशीच खूप चांगली बोलते, चांगलं वागते. तेव्हा आपण तिच्यात एवढा इंटरेस्ट दाखवावा असं काही नाही. अरे पण साधा शेजार धर्म म्हणून आपण चौकशी करतोच ना. त्या दिवशी फोन लावून दिला आणि तू लगेच बंद केलास, मग काय करणार? दे आता दे, मीच बोलतो. मला तिची काळजी वाटते. तू डॉक्टर आहेस की तिचा पिता आहेस? मी धर्मपिता आहे तिचा, ती माझी मानसकन्या आहे. शिवानी फोन लावून दिला तेव्हा मात्र ती फोनवर बोलली, बाबा आता मी ठीक आहे, पण अशक्तपणा का कुणास ठाऊक गेला नाही. शरीर प्रसन्न असायला मन प्रसन्न हवं, पण पण का कुणास ठाऊक मन उदासच आहे. कारण विचारायला नको, पण मनात प्रश्न येतोच ना. ते तर मलाही माहीत नाही, पण उठावं, भराभर काही करावं असं अजून तरी वाटत नाही. शिवाला दोन तीन दिवसांपूर्वी फोन केला होता, पण त्याचा फोन बंद होता. पण त्याने मला फोन तब्येतीविषयी करायला नको का? बरं बरं, मी सांगतो त्याला, नक्की करेल तो तुला फोन.
बाबा, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून नंबर लावता येत नाही ना? मग कुणी लावून दिला नंबर? क्षणभर दयाराम अडखळलाच, पण स्वतःला सावरत म्हणाला, कमला आहे ना घरी, हुशार पोरगी आहे, तिनं लावला. आता तिच्यासाठी पण एक फोन घ्यायचा आहे. नको बाबा, घेऊ नका, माझ्याकडे दोन मोबाईल तसेच आहेत, मी केव्हा तरी आणून देईन. माझा फोन बंद होता, हरवला हरवला वाटला, मग नवीन घेतला तर माझ्याच पर्समध्ये मला तो नंतर सापडला. शिवा सारं ऐकत होता, पण एकही शब्द तो बोलला नाही. शिवा, बोल ना तिच्याशी. नंतर बोलीन. तो तिथून निघून गेला होता. दयारामला शिवा कळतच नव्हता. काय हवं होतं त्याला? आजवर त्याला आपणच त्याचे पिता आहोत असं वाटत होतं, पण खरं सांगितल्यावरही त्याला किंचितही फरक पडला नव्हता. उलट तो म्हणाला, ज्यांना कधी पाहिलंच नाही त्यांचं माझं नातंच नाही. बाबा, तूच माझा पिता आणि शांताई माझी आई आहे. संपलं. पुढे त्याने उत्सुकतावशही कधी विचार केला नव्हता. त्याला सर्वात आवडायचं ते झोपडीमागे दूरपर्यंत पसरल्या जंगलात फिरायला आणि उरलेल्या वेळात पुस्तक वाचायला. हेमांगी आली तरी त्याच्या जीवनात फरक पडला नाही. तिच्याशी तो बोलत नव्हता, पण ती गेली की संपलं सारं. कधी तिच्याविषयी शब्दही उच्चारला नाही त्यानं. असं का? कमला आली. तिचं प्रत्येक काम तो स्वतः जबाबदारीने करतो, पण तू आता असं कर असं कधीही म्हणत नाही. पण तिच्या हाती बाळाला दिल्यावर कधीही त्याच्याविषयी बोलत नाही. असा कसा हा? कमळाच्या पानावरच्या थेंबाप्रमाणे असूनही नसल्यासारखा, अलिप्त, कोरडाच. शांताने त्याच्यावर मुलाप्रमाणे माया केली. तिच्या जीवनात तर प्रत्यक्ष शिवशंकर आल्याचा तिला आनंद तिने क्षणोक्षणी प्रकट करताना त्याच्यावर अलोट प्रेम केलं. पण ती गेल्यावर चुकूनही तिची आठवण काढून तो दुःखी झाला नाही. असा कसा हा शिवा? खरंच का हा शिवशंकराची प्रतिकृती आहे, जो संसारात राहूनही विरागी आहे, की त्याच्या मनात असलेलं त्याला सांगता येत नाही, की त्याला बोलून शब्द वाया घालवावे असं वाटत नाही? खरंच खरंच का हा शिवशंकराची प्रतिकृती आहे, जो संसारात राहूनही विरागी आहे, की त्याच्या मनात असलं त्याला सांगता येत नाही, की त्याला बोलून शब्द वाया घालवावे असं वाटत नाही? खरंच शिवा म्हणजे एक मनाला पडलेलं कोडच आहे. त्याला बोलतं करून त्याच्या मनातलं कसं जाणून घ्यावं हा प्रश्नच आहे.
दयाराम घरी परतत असताना विचार करत चालला होता. मागून येणारा ऑटो सतत हॉर्न वाजवत होता, पण त्याचं अजिबात लक्ष नव्हतं. अखेर त्याला ऑटोचा ओझरता स्पर्श झालाच. ऑटो पुढे जाऊन थांबला. काय बाबाजी, ऐकू येत नाही तर निदान रस्त्याच्या कडेने तरी चालाव ना. तुम्ही तर रस्त्याच्या मधून चालता आहात. उद्या तुम्ही पडलात, तुम्हाला काही झालं तर पोलीस आम्हाला जेलमध्ये टाकतील. तुमचं बरं आहे, दोषी तर ऑटोवालेच असतात ना. चूक झाली माझ्या राजा, दयाराम म्हणाला. बाबाजी एक सांगू, तुम्ही आता तरी रस्त्याच्या बाजूने चला. दयाराम हसला आणि तो रस्त्याच्या बाजूने चालू लागला. असंच होतं. विचार आले की भराभर मांडवावरच्या जुईच्या कळ्या फुलाव्यात तसे विचार उमलू लागतात. मग कशाचं म्हणून भान राहत नाही. पण भान ठेवायला हवं, रस्त्याच्या बाजूने जायला हवं. तो घराकडे वळला. नवीन घराची स्लॅब पडली होती. पाहता पाहता घर पूर्ण व्हायला उशीरच झाला होता. त्यामुळे स्वयंपाकघर आणि एक मोठी खोली, छोटी पडवी यातच कमलाचं बाळंतपण आटोपलं होतं. दिवसभर मोठ्या खोलीत आणि रात्री स्वयंपाकघरात खाट टाकून ती झोपत होती. बाळाचा जन्म झाल्यावर घराच्या प्रत्येक कणाला जाग आली होती. घरात एक उत्साह आला होता आणि घराला बाई माणूस मिळाल्याने घराला घरपण आलं होतं. दयाराम आनंदात होता, पण बाळ अशक्त होतं. त्यामुळे वारंवार सरकारी दवाखान्यात जावं लागायचं. तिथे प्रचंड गर्दी, गोंधळ, तीन चार तास सहज निघून जायचे. दयारामच्या मनात आलं, एकदा थोडे पैसे अधिक लागतील पण बाळाला आणि कमलाला चांगल्या डॉक्टरांकडे दाखवायला हवं. पण चांगला डॉक्टर म्हणजे तरी कोणता? कोणाला विचारायचं? आणि एकदम त्याला आठवली हेमांगी. ती तर डॉक्टरांचं नाव सहज सांगू शकेल. तो घाईनच घरात शिरला. बाळ रडतच होतं. कमला कपडे धुत होती. दयारामला आयुष्यात प्रथमच आपल्या परिस्थितीची तीव्र जाणीव झाली. एखादी कामवाली ठेवायलाही पैशाची गरज होती. शिवा दुसरीकडे नोकरीला लागला असता तर अधिक पैसा मिळाला असता, पण पैसा मिळवावा असंही त्याला कधी वाटलं नाही. असा कसा हा शिवा? दयारामने शिवाचे विचार बाजूला करत घरात प्रवेश केला. कमला! त्याने हाक मारली. हातातले ओले कपडे दगडावर ठेवून ती येऊन उभी राहिली. इतक्या लवकर आलात तुम्ही? हो, दवाखान्यात जायचं होतं ना, म्हणूनच घाईनी सारी कामं आटोपली. ती जवळ येताच दयारामने तिला हेमांगीचा फोन नंबर लावून मागितला. तिला कशाला फोन बाबा? तिच्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी फोन लागला होता.
काही काम आहे बाबा? वारंवार तुला त्रास देतो आहे, पण काय आहे की समाजापासून दूर आणि कसलाही अनुभव नसलेले आम्ही आहोत. असं का म्हणता? मागेही मी तुम्हाला हेच म्हटलं होतं, समाजापासून तुम्ही दूर आहात कारण तुमच्या कार्याची जाणीवच समाजाला नाही. शिवाय समाजात राहता म्हणजे चोरी करता, पाप करता असं तर नाही ना? लाखो दुष्कर्म करणाऱ्या लोकांपेक्षा तुम्ही चांगलेच आहात. ते जाऊ दे, कशाला फोन केला ते निसंकोच सांगा. काय आहे की कमलाच्या बाळाची तब्येत ठीक नाही आणि कमलाही अशक्त झाली आहे, तर म्हटलं चांगल्या डॉक्टरांना दाखवावं. पण तिथली गर्दी गोंधळ पाहून मन उदास होतं. आजवर आम्ही त्याच गर्दीतलं एक होतो, पण आता आपलीच लेक त्या गर्दीत पाहताना मन दुखतं. म्हणून वाटलं. बरं बरं, मी नाव सांगते त्यांच्याकडे जा. हेमांगीने नाव आणि पत्ता दिला आणि उद्या जा असा निरोपही दिला. दयारामला मनातून खूप बरं वाटलं. दयारामने बाळाला दोन्ही हातात घेतलं. बाळ रडायचं थांबलं. कमला, तू बाळाकडे खूप लक्ष देत जा. एक कामवाली बघतो धुणं भांडी करायला. पूर्वी आम्ही दोघेच आपली ही कामं करत होतो. तू आल्यापासून काही करू देत नाहीस. बाबा, अगोदरच माझ्यामुळे तुम्हाला सारा भार सहन करावा लागतो. एवढा खर्च. आता यापुढं काही बोलू नकोस पोरी, वाईट वाटतं. तुझ्यासारखी गुणी मुलगी माहेरा आली तर कौतुकाने करायला बापाजवळ पैसा नाही. हो, पैसा नाही तेवढा याचं, पण तू तू मुळीच काळजी करू नकोस. प्रथम स्वतःची बाळाची तब्येत सांभाळ, मग बघू काय आणि कसं करता येईल ते. काय झालं, हेमांगीच्या मदतीनं स्वतःचा प्लॉट झाला, घर झालं तीन खोल्यांचं. आता मग कंपाऊंड आणि घरातल्या गोष्टी मीच करून घेतल्या. खरं तर शांता कधीच म्हणायची, स्वयंपाकाचा ओटा उभा करा, भिंतीत अलमाऱ्या करा, छताला पंखे लावा, गॅस घ्या. आता सारं केलं आहे, पण ह्या जगात ती नाही. पोरी, तू आनंद घेऊन आलीस. दुःख कष्ट काय हवं? नको काढूस डोळ्यातून पाणी. हेही दिवस राहणार नाहीत. तू मग समाजात जाशील, आणखी शिकशील, सारं सारं नीट होईल बघ.
दयारामने तिच्या मस्तकावर हात ठेवला. तिचे हुंदके अनावर झाले होते. दयारामने बाळाला तिच्या हाती दिलं. जाऊन येतो स्मशानात. तोही भारावला होता. संध्याकाळी स्मशानाच्या फाटकातून हेमांगीची गाडी आली. त्यातून ड्रायव्हरच उतरला. त्याने एक चिठ्ठी आणि एक पिशवी दयारामच्या हातात दिली. ड्रायव्हर लगेच गेला. दयारामने उत्सुकतेने चिठ्ठी उघडली. बाबा, मी अजून घराबाहेर पडली नाही म्हणून ड्रायव्हरला पाठवलंय. कमलासाठी सुका मेवा पाठवत आहे. रोज एक ग्लास दूध आणि मेवा खायला सांगा, अशक्तपणा भरून येईल. आईला सहज म्हणून विचारलं तर ती म्हणाली, बाळाला रोज खारीक, बदाम, जायफळ दुधात उगाळून सकाळी संध्याकाळी एक एक चमचा द्यायचं. शिवाय मी आईना सांगितलेली दोन औषधं पाठवते, आयुर्वेदिक आहेत. पाव पाव चमचा ती दोन्ही औषधं सकाळ संध्याकाळ द्यायची. त्यामुळं बाळाचं पोट चांगलं राहील, भूक लागेल आणि बाळ सशक्त होईल. उद्या दवाखान्यात जाऊन या. साऱ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाचं नाव काय ठेवणार आणि कधी ठेवणार. मी लवकरच बरी होणार आहे, मग येतेच भेटायला. पत्र वाचून दयाराम म्हणाला, कोणत्या जन्माची रे ही पुण्याई आज माझ्या जीवनात आली. कोण होतं माझं स्वतःचं? एकटाच, अगदी एकटाच होतो मी. मग शांता आली, शिवाय तू आलास, हेमांगी आली, कमला आली, बाळ आलं, सारं सारं छान झालं. मी दुःखी राहू नये असं शिवशंकराच्या मनात असतं. पण मग शांताला हे सारं पाहायला, अनुभवायला का नाही मिळालं? दयाराम स्वतःशीच बोलल्यासारखा बोलत होता आणि शिवा नेहमीप्रमाणे मौन होता. शिवा, तुला काय वाटतं? कशाबद्दल बाबा? अरे हेमांगीबद्दल रे. ती एवढं आपल्यासाठी का करते? बाबा, एकतर तिची ती स्वभाव प्रकृती असेल. अनेक माणसं आपण दुष्कृत्य, भ्रष्टाचार, पाप करताना पाहतो तेव्हा चार चांगली माणसं समाजात चांगलं काम निस्वार्थ बुद्धीने करत असतात. ह्या चार चांगल्या माणसांनी समाज तारलेला असतो. त्यातली ही एक असेल जी आपल्या वाट्याला आलेली आहे. दुसरं तर वडील पालकमंत्री आहेत, त्यामुळे ते मोठे बिल्डर होते, भरपूर पैसा आहे, त्यामुळे खर्च करण्याचा प्रश्न नाही. आणि ती इथं आपल्या अभ्यासासाठी येते, मदत करावीशी वाटते तिला. लोक दान करतातच ना, तीही दानच करते किंवा उपकार करते. आता याहून वेगळं कारण म्हणजे आपण कोणीतरी आहोत, आपण चांगलं करतो, या चांगल्या गोष्टीचं लोकांनी कौतुक करावं असं तिला वाटत असावं. आणखी काय सांगू?
कदाचित ह्याहून एखादं वेगळं कारण असेल तर? तर तूच विचारून पहा ना तिला. मी का? तू का नाही विचारत? कारण बाबा, तो बोलणार एवढ्यात फाटकातून एक शववाहिका येताना दिसली आणि कारण मिळाल्यासारखं शिवा त्या खोलीतून बाहेर पडला. दयारामला त्या क्षणी कधी नव्हे तो शिवाचा रागच आला. हेमांगी खरंच खूप चांगलं करते, हे वाक्यही त्याच्या तोंडातून बाहेर पडलं नाही. त्याला संयम म्हणावा की स्वतःवरचं प्रेम करण्याची वृत्ती म्हणावी दयारामला कळेना. दयारामनी पत्राची घडी घातली आणि तोही बाहेर आला. कुणातरी स्त्रीचं शव शववाहिकेतून बाहेर काढून ओट्यावर ठेवलं होतं. नित्याच्या सवयीने शिवा लाकडं मोजून देत होता. त्याच्याकडे पाहताना दयारामचं मन व्याकुळ झालं. चुकलं आपलंच. आपण त्याला लहानपणापासून ह्याच कामात नकळत का होईना ओढलं, त्याचा परिणाम झाला. त्याचं मन कोरडं ठणठणीत झालं. त्यात ओलावा, प्रेमच उरलं नाही. आता चूक आपलीच आहे. संस्कार असेच झालेत, परिणामही असाच. आता अपेक्षाच कशा ठेवायच्या कुणी? दयाराम सरण रचत होता. शिवा त्याला लाकडं आणून देत होता. सारं काही यांत्रिक ठरल्याप्रमाणे आलेल्या प्रेताचा दाह संस्कार पाहत उभं राहणं, सरण खचलं तर लांब बांबूने ते नीट करणं आणि प्रेताची राख होईपर्यंत वाट पाहणं, मृत्यूची नोंद रजिस्टरमध्ये करणं आणि मृत्यूचे नोंदणीपत्र करताना दहा प्रश्न विचारणं, या सर्व कामात कुठेही भावनिकता नाही. मग कसं शिवाला काही वाटेल? चूक तर आपलीच आहे. दयारामचे डोळे भरून आले. कमलाच्या मुलाला चुकूनही स्मशानाच्या मार्गावर आणायचं नाही, त्याने पक्का निश्चयच केला. आणि रात्री आठ वाजता शिवासह घराकडे परतताना दयाराम म्हणाला, शिवा, उद्या जरा जंगलात जाऊन ये. पावसाळ्यानंतर छान हिरवं झालंय सगळं. तुला आवडतं ना असं हिरवं हिरवं? बाबा, पहिले कमलाच्या बाळाला हॉस्पिटलमध्ये दाखवून या. अगोदर तिची काळजी करायला हवी. मी जंगलात गेलो तर मन नाही लागणार. दयारामला मनातून खूप बरं वाटलं. मन नावाची गोष्ट त्याच्याजवळ आहे याचा शोध लावल्याचा आनंद झाला आणि भर रस्त्यावर दयारामने समोर होऊन त्याला मिठीत घेतलं. दयारामचे डोळे भरून आले होते. काय झालं बाबा? काही नाही, सहजच रे. शिवा गोंधळला होता. दयारामच्या वागण्याचा अर्थ लावणं त्याच्या विचारांच्या पलीकडे होतं. दोघंही आता घराकडे निघाले होते.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.